अज्ञानाच्या अंधारात जगणाऱ्या समाजाला ज्यांनी ज्ञानाचा मार्ग दाखवला ते क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आणि याच थोर महापुरुषांचे विचार आपल्या डोळ्यासमोर ठेवून ज्या युगपुरुषानं शिक्षणाची गंगा शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं ते karmaveer bhauraopatil. खरं तर मित्रांनो, आज आपण कर्मवीरांच्या जीवनावर संवाद साधून karmaveer bhauraopatil यांचं जीवन कार्य आणि त्यांचा संघर्ष या विषयाबद्दल मित्रांनो आज आपण माहिती घेणार आहोत. खरं तर महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये 22 सप्टेंबर 1887 महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये karmaveer bhauraopatil यांचा जन्म होतो. आणि भाऊराव लहान असतानाच वयाच्या 8व्या वर्षी त्यांच्या शिक्षणाला सुरुवात होते. पण मित्रांनो, लहान असताना भाऊरावांचं लक्ष अभ्यासापेक्षा अधिक खेळण्याकडेच अधिक असल्याचं आपल्याला दिसून येतं. आपल्या मित्रांसोबत अनेक प्रकारचे खेळ खेळणं किंवा मित्रांसोबत फिरायला जाणं हेच लहानपणी भाऊरावांचं जगणं असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण मित्रांनो, त्यावेळेस भाऊरावांच्या वडिलांना सातत्यानं वाटायचं आपल्या मुलांना शाळेमध्ये जावं, त्यानं शिक्षण घ्यावं आणि भविष्यामध्ये त्यानं एखादी चांगली नोकरी करावी असं मित्रांनो त्यावेळेस भाऊरावांच्या वडिलांना सातत्यानं वाटायचं. आणि म्हणूनच भाऊरावांच्या वडिलांनी भाऊरावांच्या शिक्षणासाठी त्यांना कोल्हापुरामध्ये पाठवलं. आता कोल्हापूर ही छत्रपती शाहू महाराजांची भूमी. त्यावेळेस कोल्हापुरामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना शिक्षण घेता यावं त्यासाठी शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये अनेक शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहांची निर्मिती केली होती. आणि एवढंच नव्हे तर समाजामध्ये असणाऱ्या जातीपातीच्या भिंती मोडून समाजामध्ये समता, बंधुत्व आणि मानवतेचं बीज रुजवण्याचं काम त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये केलं होतं. आणि मित्रांनो, शाहू महाराजांचा याच विचारांचा आणि त्यांचा कार्याचा प्रभाव विद्यार्थी दशेपासूनच भाऊरावांच्या जीवनावर आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावर झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यावेळेस समाजामध्ये सत्यशोधक समाजाची चळवळ सुरू होती आणि याच सत्यशोधक समाजाच्या चळवळीच्या माध्यमातून सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते महात्मा ज्योतिरावांचे विचार, त्यांचं कार्य आणि त्यांचा संघर्ष सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत होते. आणि मित्रांनो, अशा प्रकारे सत्यशोधक समाजाच्या चळवळीच्या माध्यमातून महात्मा ज्योतिरावांचे विचार लहानपणीच भाऊरावांपर्यंत पोहोचल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, या महात्मा ज्योतिरावांच्या विचारांमुळं आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांमुळं कर्मवीरांच्या जीवनाला आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार मिळाल्याचा आपल्याला दिसून येतं.
खरं तर मित्रांनो, विद्यार्थी दशेपासूनच भाऊरावांच्या मनामध्ये या देशातील जातीवादी आणि विषमतावादी परिस्थितीबद्दल भाऊरावांच्या मनामध्ये प्रचंड चीड असल्याचं आपल्याला दिसून येतं. एके दिवशी भाऊराव पाटील रस्त्यानं जात होते आणि मित्रांनो, त्याच रस्त्यावर असणाऱ्या एका शाळेकडे भाऊरावांचं लक्ष जातं. त्या शाळेच्या बाहेर एक दलित समाजातला छोटासा विद्यार्थी शाळेच्या बाहेर अर्थात वर्गाच्या बाहेर दारामध्ये बसून शिक्षण घेत होता. त्यावेळेस त्या विद्यार्थ्याकडे भाऊरावांचं लक्ष जातं आणि क्षणात त्या ठिकाणी भाऊराव जातात आणि या विद्यार्थ्याला तुम्ही वर्गामध्ये का बसू देत नाही असं मित्रांनो त्यावेळेस भाऊरावांनी त्या शाळेतील शिक्षकांना विचारलं आणि त्या शिक्षकाची भाऊरावांनी चांगल्या प्रकारे हजेरी घेतली. आणि एवढंच नव्हे तर पुढं मित्रांनो भाऊरावांनी या मुलाच्या शिक्षणासाठी त्याला कोल्हापुराला घेऊन जाण्याचं ठरवलं आणि त्यासाठी भाऊरावांनी त्या मुलाला आपल्या सोबत घेतलं आणि त्या मुलाला घेऊन भाऊराव पाटील सगळ्यात आधी आपल्या घरी जातात आणि त्या मुलाला आपल्यासोबत जेवायला बसवतात. थोड्याच वेळानं त्या मुलाचं आणि भाऊरावांचं जेवण होतं आणि मित्रांनो त्याच वेळेस हा मुलगा दलित समाजाचा आहे ही गोष्ट भाऊरावांच्या आईला समजते आणि मित्रांनो त्यावेळेस त्या भोळ्या आणि अज्ञानी असणाऱ्या आईला वाटतं की या मुलामुळं आणि भाऊरावांच्या या कृतीमुळं आपलं घर विटाळलं असा विचार त्या भोळ्या आईच्या मनामध्ये येतो. आणि मित्रांनो त्यावेळेस भाऊरावांच्या आईनं आपल्या हातामध्ये एक लोखंडाची फुकणी घेतली आणि त्या फुकणीनं भाऊरावांच्या आईनं भाऊरावांना मारलं. अशा प्रकारे मित्रांनो त्यावेळेस स्वतः भाऊरावांनी आपल्या आईचा हातचा मार खाल्ला, पण समाजासाठी जगणं आणि समाजातली ही विषमता नष्ट करणं हे आपले विचार भाऊरावांनी बदलले नाही. सातत्यानं भाऊराव समाजासाठी जगत राहिले आणि समाजातील ही विषमता नष्ट होण्यासाठी संघर्ष करत राहिले. खरं तर मित्रांनो त्या काळामध्ये उच्चवर्णीय समाजातील लोक आपल्या विहिरीवर साधं दलित समाजातल्या बांधवांना पिण्यासाठी पाणी सुद्धा घेऊ देत नव्हते आणि अशा वेळेस या लोकांना धडा शिकवण्याचा निश्चय त्यावेळेस भाऊरावांनी केला. भाऊराव स्वतः एका उच्चवर्णीय समाजातल्या व्यक्तीच्या विहिरीवर जातात आणि त्या विहिरीवर जो पाणी काढण्याचा जो रहाट होता तो रहाटच त्या ठिकाणी भाऊरावांनी मोडला आणि अशा प्रकारे या विषमतावादी लोकांना धडा शिकवण्याचं काम भाऊरावांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो पुढच्या काळामध्ये गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण घेता यावं, शिक्षण हे प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचावं, त्यासाठी भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली.
आणि याच रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून भाऊरावांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहांची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. पण मित्रांनो, त्या काळामध्ये शिक्षणाचं महत्त्व लोकांना माहिती नव्हतं आणि म्हणूनच मित्रांनो, समाजातील अनेक अनेक आई-वडील आपल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी शाळेमध्ये न पाठवता आपल्या मुलांना लहानपणापासूनच शेती काम करायला लावत होते. खरं तर त्यावेळेस आई-वडिलांना वाटत होतं, आपल्या मुलाला जर आपण शेती काम करायला लावलं आणि तो जर कालांतराने शेती काम करायला शिकला तर भविष्यामध्ये त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होणार, असं मित्रांनो त्यावेळेस समाजातील प्रत्येक आई-वडिलांना वाटायचं. पण मित्रांनो, समाजाचं जरी हे चित्र असताना, समाजामध्ये अशी परिस्थिती असताना सुद्धा भाऊरावांनी माघार घेतली नाही. सातत्यानं भाऊराव पाटील स्वतः आई-वडिलांकडे जायचे आणि मुलांच्या आई-वडिलांना ते शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगायचे. एवढंच नव्हे तर भाऊराव पाटील स्वतः मुलांच्या आई-वडिलांना सांगायचे, तुमच्या मुलाला शिक्षण घेण्यासाठी माझ्यासोबत पाठवा, त्याच्या शिक्षणाची जबाबदारी आणि त्याच्या भविष्याची जबाबदारी मी स्वतः घेणार. अशा प्रकारे मित्रांनो भाऊराव पाटील मुलांच्या आईवडिलांना सांगायचे आणि त्यावेळेस मुलांच्या आईवडील आपल्या मुलाला शिक्षण घेण्यासाठी भाऊरावांच्या सोबत पाठवायचे. आणि अशा प्रकारे एक एक विद्यार्थी मिळवण्याचं काम त्यावेळेस भाऊरावांनी केलं आणि याच मुलांना आपल्या वसतिगृहामध्ये चांगल्या प्रकारे भाऊराव शिक्षण देऊ लागले. अभ्यासाच्या वेळेस मुलांकडनं अभ्यास करून घेऊ लागले, शाळेच्या वेळेस मुलांना शिक्षण देऊ लागले आणि इतर वेळेस मुलांकडनं शेतीतून काम करून घेऊ लागले. अशा प्रकारे भाऊरावांनी मुलांना अभ्यासाबरोबरच काम करण्याची, कष्ट करण्याची सुद्धा आवड भाऊरावांनी मुलांना लावण्याचं काम केलं. आणि मित्रांनो, मुलांच्या याच कष्टातून, त्यांच्या मेहनतीतून जे काही दोन पैसे यायचे त्या सर्व पैशांचा वापर मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी केला जायचा. अशा प्रकारे मित्रांनो, कमवा आणि शिका या योजनेची निर्मिती करणारे karmaveer bhaurao patil असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, पुढच्या काळामध्ये पाहता पाहता लोकांना सुद्धा आता भाऊरावांचं कार्य आणि त्या कार्याचं महत्त्व लोकांना पटू लागलं आणि आता अनेक गावातील लोक स्वतःहून भाऊरावांना त्यांच्या कार्यासाठी मदत करू लागले. आपल्या गावामध्ये भाऊरावांनी एखादी शाळा निर्माण करावी त्यासाठी गावातील लोक स्वतः भाऊरावांना शाळा निर्माण करण्यासाठी जागा देऊ लागले. आणि एवढंच नव्हे तर अनेक गावातील माता भगिनी भाऊरावांच्या विद्यार्थ्यांना खाण्यासाठी अन्नधान्य मिळावं म्हणून माता भगिनी स्वतः जात्यावर धान्य दळत असताना धान्याची एक मूठ बाजूला टाकायचे आणि अशा प्रकारे आठवड्याभर ते धान्य जमा केलं जात होतं आणि आठवड्याभर जमा झालेलं ते सर्व धान्य त्या माता भगिनी भाऊरावांच्या विद्यार्थ्यांसाठी द्यायच्या.
आणि अशा प्रकारे मित्रांनो, सर्वसामान्य लोक भाऊरावांच्या कार्यासाठी त्यांना मदत करायची. आणि मित्रांनो, त्यावेळेस भाऊरावांनी निश्चय केला होता की मी ज्या गावामध्ये पाऊल टाकणार त्या गावामध्ये शाळा निर्माण केल्यानंतरच मी त्या गावातनं बाहेर पडणार. अशा प्रकारे मित्रांनो, त्यावेळेस भाऊरावांनी निश्चय केला होता. आणि कालांतराने भाऊरावांनी केलेला निश्चय त्यांनी पूर्ण करून दाखवल्याचं आपल्याला दिसून येतं. आज आशिया खंडातील सगळ्यात मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये रयत शिक्षण संस्थेचं नाव घेतलं जातं. त्याच्या पाठीमागं भाऊरावांचं कार्य आणि त्यांचा संघर्ष असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, त्यावेळेस भाऊरावांनी एका वसतिगृहाची निर्मिती केली आणि त्याच वसतिगृहाला त्यांनी छत्रपती शाहू महाराजांचं नाव दिलं. आणि याच वसतिगृहाचं उद्घाटन त्यांनी महात्मा गांधींच्या हस्ते करून घेतलं. आणि त्या वसतिगृहाचं उद्घाटन करत असताना महात्मा गांधींनी भाऊरावांना प्रश्न विचारला की या वसतिगृहाला तुम्ही छत्रपती शाहू महाराजांचं नाव दिलं, पण छत्रपती शाहू महाराजांनी तुम्हाला या वसतिगृहाची निर्मिती करण्यासाठी किती पैसे दिले, असा प्रश्न त्यावेळेस महात्मा गांधींनी कर्मवीरांना विचारला. आणि मित्रांनो, त्यावेळेस karmaveer bhauraopatil Mahatma गांधींना उत्तर देतात की या वसतिगृहाची निर्मिती करण्यासाठी मी शाहू महाराजांकडनं पैसे घेतले नाही, पण गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून मी आज जे काही कार्य करतो आहे त्या कार्याची प्रेरणा मला छत्रपती शाहू महाराजांकडनं मिळाली. आज मी ज्या मार्गावर चालतो आहे तो मार्ग मला दाखवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. अशा प्रकारे मित्रांनो, त्यावेळेस महात्मा गांधींना कर्मवीरांनी महात्मा गांधींना हे उत्तर दिलं. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम कर्मवीरांनी केलं. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.